आजच्या व्हिडिओमध्ये आपण पिंपरी चिंचवड महानगरपालिकेवरती एकूण 25 प्रश्न पाहणार आहोत, जे स्पर्धा परीक्षेसाठी IMP आहेत. जे विद्यार्थी पिंपरी चिंचवड या ठिकाणी फॉर्म भरणार आहेत त्या विद्यार्थ्यांनी पिंपरी चिंचवडची माहितीसोबतच तुम्हाला पुणे जिल्ह्यावरचे नोट्ससुद्धा तुमच्याकडे हवेत. जर पुणे जिल्ह्यावरची तुम्हाला माहिती हवी असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तोही व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे स्वप्न police भरती या तुमच्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. अशाच महत्त्वाच्या टॉपिकसोबतच डेली करंट नोट्स मिळवण्यासाठी चॅनल आत्ताच जॉईन करा. चला तर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेवरती एकूण 25 प्रश्न कोणते आहेत ते आपण पाहूयात. प्रश्न पहिला आहे आपला, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची स्थापना केव्हा करण्यात आली आहे? तर 11 ऑक्टोबर 1982 रोजी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची निर्मिती झाली आहे. पुढचा प्रश्न आहे, पिंपरी चिंचवड परिषदेची स्थापना केव्हा करण्यात आली? तर 4 मार्च 1970 मध्ये पिंपरी चिंचवडची परिषदेची स्थापना करण्यात आली आहे आणि या स्थापनानंतर महानगरपालिका 11 ऑक्टोबर 1982 रोजी घोषित करण्यात आली. पुढचा प्रश्न पाहूया, 2011च्या जनगणनेनुसार लोकसंख्येच्या बाबतीत पिंपरी चिंचवड शहर हे भारतात कितव्या क्रमांकावर आहे? तर 8व्या क्रमांकावरती शहर आहे 2011च्या जनगणनेनुसार. यानंतरचा प्रश्न, 2011च्या जनगणनेनुसार पिंपरी चिंचवडमधील एकूण लोकसंख्या किती आहे? 2011मध्ये जर पाहिलं तर पिंपरी चिंचवडची लोकसंख्या आहे 17,29,320. यानंतरचा प्रश्न, पिंपरी चिंचवड police आयुक्तालयाची स्थापना केव्हा करण्यात आली आहे? तर 15 ऑगस्ट 2018 रोजी पिंपरी चिंचवड police आयुक्तालयाची स्थापना झाली आहे. पुढचा प्रश्न पाहूया, एकूण किती रेल्वे स्थानकाचा समावेश पिंपरी चिंचवड या शहरामध्ये होतो? तर 5 रेल्वे स्थानके आहेत पिंपरी चिंचवडमध्ये, ते कोणते आपण पाहूया. दापोडी, कासारवाडी, पिंपरी चिंचवड आणि आकुर्डी असे 5 रेल्वे स्थानकेचा समावेश पिंपरी चिंचवड या शहरामध्ये होतो. पुढचा प्रश्न, पुण्याचे जुळे शहर म्हणून कोणत्या शहराला ओळखले जाते? तर पिंपरी या शहराला पुण्याचे जुळे शहर म्हणून ओळखले जाते. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील पिंपरी हे ठिकाण कशासाठी प्रसिद्ध आहे? तर पेनिसिलिनसाठी महाराष्ट्रातील पिंपरी हे ठिकाण प्रसिद्ध आहे. IMP point आहे, नोट डाऊन करून ठेवा. यानंतरचा प्रश्न आहे, पिंपरी चिंचवड या शहरामध्ये एकूण किती नद्यांचा समावेश होतो? तर 3 नद्यांचा समावेश पिंपरी चिंचवड या शहरामध्ये होतो. त्यामध्ये नद्या आहेत पवना, मुळा आणि इंद्रायणी. पवना नदीचा उगम सह्याद्रीच्या पर्वतरांगेमध्ये होतो. मुळा नदीचा उगम तालुका वेल्हे या ठिकाणी आणि इंद्रायणी नदीचा उगम कुरवडे लोणावळे या ठिकाणी या नद्यांचा उगम होतो. पुढचा प्रश्न पाहूया, सॅटेलाइट ऑफ पुणे म्हणून कोणत्या शहराची ओळख आहे? तर पिंपरी चिंचवड या शहराची सॅटेलाइट ऑफ पुणे म्हणून सुद्धा ओळख आहे. त्याखालचा प्रश्न आहे, महाराष्ट्रामधील माहिती तंत्रज्ञान केंद्र म्हणजेच IT park कोणत्या ठिकाणी आहे? तर हिंजवडी या ठिकाणी महाराष्ट्रामधील माहिती तंत्रज्ञान केंद्र आहे.
यापुढचा IMP प्रश्न, पिंपरी चिंचवड या शहराचे 2011च्या जनगणनेनुसार साक्षरता प्रमाण किती आहे? तर 90.90% हे जे प्रमाण आहे साक्षरतेचे ते पिंपरी चिंचवड 2011चे आहे. त्याखालचा प्रश्न आहे, 1986च्या निवडणुकीनंतर पिंपरी चिंचवड या शहराचे पहिले महापौर होण्याचा मान कोणाला मिळाला होता? तर ज्ञानेश्वर लांडगे हे 1986च्या निवडणूक जेव्हा झाली होती त्याच्यानंतर जे पहिले महापौर होते ते ज्ञानेश्वर लांडगे हे होते. आता सध्याचे 2022चे पिंपरी चिंचवडचे महापौर कोण आहेत? तर उषा उर्फ माई ढोरे हे सध्याचे 2022चे पिंपरी चिंचवडचे महापौर आहेत. या खालचा प्रश्न, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे पहिले आयुक्त व प्रशासक कोण होते? तर हरनाम सिंग हे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे पहिले आयुक्त व प्रशासक होते. यापुढचा प्रश्न करंटचा, 2022चे पिंपरी चिंचवडचे नवनियुक्त police आयुक्त कोण होते? तर police आयुक्त अंकुश शिंदे हे 2022चे पिंपरी चिंचवडचे police आयुक्त आहेत. याआधी कोण होते? तर कृष्णप्रकाश हे 2021 मधले police आयुक्त होते पिंपरी चिंचवडचे. त्यांना आयर्नमॅन म्हणून ओळखले जायचे. आता त्यांची बदली झाली आहे, ती मुंबई या ठिकाणी त्यांची बदली करण्यात आली आहे. त्याखालचा प्रश्न आहे, पिंपरी चिंचवडचे पहिले police आयुक्त कोण? तर RK Padmanabhan हे पिंपरी चिंचवडचे पहिले police आयुक्त होय. यापुढचा प्रश्न आहे, पिंपरी चिंचवड या शहरामध्ये परिवहनासाठी कधी सुरुवात करण्यात आली? तर 1974 मध्ये परिवहनासाठी पिंपरी चिंचवड या शहरामध्ये सुरू करण्यात आली होती. त्याखालचा प्रश्न आहे, राजा भोज यांची राजधानी भोजापुरी हे ठिकाण सध्या कोणत्या नावाने ओळखत आहे? तर भोसरी या नावाने जे राजा भोज यांची राजधानी होती भोजापुरी, याचा रिनेम करून आता ते भोसरी या नावाने ओळखले जाते. यानंतरचा प्रश्न, भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील कोणत्या क्रांतिकारकाचे जन्मस्थळ चिंचवड येथे आहे? तर चाफेकर बंधू यांचे क्रांतिकारकाचे जन्मस्थळ जे आहे ते चिंचवड या ठिकाणी आहे. तसं जर खरं पाहिलं तर यांचा जन्म कोकण या ठिकाणी झालेला आहे, परंतु ते निवासस्थान जे आहे त्यांचं ते चिंचवड या ठिकाणी असल्यामुळे ते स्थलांतर इथे झाले चिंचवडमध्ये आणि ते खूप वर्षापासून ते तिथे असल्यामुळे त्यांचं जन्मस्थान सुद्धा चिंचवड हेच दाखवले जाते. जर परीक्षेला जर प्रश्न आला तर चिंचवड हेच त्याचं करेक्ट आन्सर असणार आहे. यापुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात मोठा विधानसभा मतदारसंघ कोणता आहे? तर पिंपरी चिंचवड या ठिकाणी मतदारसंघ आहे. किती संख्या आहे मतदारसंघाची? तर 21 मतदारसंघाची संख्या आहे आणि हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा विधानसभा मतदारसंघ आहे. त्याखालचा प्रश्न आहे, पिंपरी चिंचवडचा पिनकोड क्रमांक किती आहे? तर 411017 हे पिंपरी चिंचवडचा पिनकोड क्रमांक आहे.
यानंतरचा प्रश्न, पिंपरी चिंचवडला पाणी पुरवठा करणारे मुख्य धरण कोणते? तर पवना धरण आहे जे पिंपरी चिंचवडला पाणी पुरवठा करते आणि पवना धरणाची निर्मिती जी आहे ते 1971 मध्ये करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 24वा, पिंपरी चिंचवड पालिका पुणे जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यामध्ये आहे? तर याचा आन्सर आहे हवेली तालुक्यामध्ये पिंपरी चिंचवड ही महानगरपालिका आहे. यानंतरचा शेवटचा प्रश्न आहे, पुणे व पिंपरी चिंचवड या दोन शहरांचा वाहन पंजीकरण नंबर कोणता? तर अनुक्रमे MH 12 आणि MH 14 हा पुणे व पिंपरी चिंचवड या दोन शहरांचा वाहन पंजीकरण नंबर आहे. आता पुढे आपण पुणे व पिंपरी चिंचवडच्या महत्त्वाच्या संस्था पाहणार आहोत. राष्ट्रीय एड्स संशोधन संस्था, इंग्लिशमध्ये नॅशनल एड्स रिसर्च इन्स्टिट्यूट म्हणजेच त्याला आपण नारी असे संबोधतो, तर ही कुठे आहे? भोसरी या ठिकाणी आहे. राष्ट्रीय विषाणू संशोधन संस्था म्हणजेच नॅशनल व्हायरोलॉजी रिसर्च इन्स्टिट्यूट हे पण संस्था आहे, ती पुण्यामध्ये आहे. यानंतरची संस्था आहे Central Water and Power Research Station, हे कुठे आहे? खडकवासला ठिकाणी. राजीव गांधी माहिती तंत्रज्ञान उद्यान हे हिंजवडी या ठिकाणी आहे. व्यंकटभाई मेहता राष्ट्रीय सहकार व्यवस्थापन संस्था हे सुद्धा पुणे या ठिकाणी आहे. Film and television Rajiv Gandhi माहिती तंत्रज्ञान उद्यान हे हिंजवडी या ठिकाणी आहे. व्यंकटभाई मेहता राष्ट्रीय सहकार व्यवस्थापन संस्था हे सुद्धा पुणे या ठिकाणी आहे. Film and Television Institute of India Pune या ठिकाणी ही संस्था आहे. आता फिल्मच्या बाबतीमध्ये जर म्हटलं फिल्म अँड टेलिव्हिजन, तर आपल्याला लगेच असं वाटतं की याचा आन्सर मुंबई असणार आहे, कारण फिल्म सिटी म्हणून मुंबईला ओळखले जाते. पण इथं Film and Television Institute of India आहे, त्यामुळे याचा आन्सर पुणे आहे. गोंधळ होऊन जाऊ नका, वेगवेगळे आहे दोन्ही सुद्धा. फिल्म सिटी म्हटलं तर मुंबई आहे आणि Film and Television Institute of India म्हटलं तर पुणे आहे. यानंतरची संस्था डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था, त्याला भारती असे म्हणतात, हे पुणे या ठिकाणी आहे. राजा केळकर वस्तू संग्रहालय हे सुद्धा पुणे या ठिकाणी आहे. यानंतरच्या संस्था पाहूया. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट मांजरी या ठिकाणी आहे. कृत्रिम अवयव केंद्र ही सुद्धा संस्था वानवडी या ठिकाणी असून पुणे जिल्ह्यामध्ये आहे. महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती अभ्यासक्रम संशोधन मंडळ पुणे या ठिकाणी आहे आणि हे सर्वात प्रथम महाराष्ट्रातील पाठ्यपुस्तक निर्मिती अभ्यासक्रम संशोधन मंडळ आहे जे पुण्यामध्ये स्थापित झाले आहे. पुढची संस्था आहे भारतीय ॲग्रो इंडस्ट्रीज फाउंडेशन, हे उरळी कांचन या ठिकाणी आहे. राष्ट्रीय रासायनिक प्रयोगशाळा म्हणजेच नॅशनल केमिकल लॅबोरेटरी हे सुद्धा पुणे या ठिकाणी आहे. आयुका संशोधन संस्था. आता शेवटच्या या काही संस्था आहेत. कागद गिरण्या मुंढवा या ठिकाणी आहे पुणे. संरक्षण साहित्य निर्मिती कारखाना खडकी व देहू रोड दरम्यान. महाराष्ट्र राज्य शेती महामंडळाचे मुख्यालय हे पुणे या ठिकाणी आहे. IMP point आहे.
यानंतरची शेवटची संस्था आहे राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी. कुठे आहे? तर खडकवासला या ठिकाणी आहे. हा सर्वात मोस्ट IMP point आहे. यावरती परीक्षेसाठी 16 आणि 17ला प्रश्न आला होता, त्यामुळे हे लक्षात ठेवा की राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी कुठे आहे, तर खडकवासला या ठिकाणी आहे. अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये आपण पिंपरी चिंचवडवरती एकूण 25 प्रश्न आणि पुणे व पिंपरी चिंचवडवरती ज्या महत्त्वाच्या संस्था आहेत याची सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेतली आहे. जर पुणे जिल्ह्यावरती तुम्हाला माहिती हवी असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तो व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल तर तोही व्हिडिओ पाहून घ्या. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वाच्या टॉपिकसोबत डेली करंट्स नोटसुद्धा मी या चॅनलवरती अपलोड करत असते, त्यामुळे चॅनल आत्ताच जॉईन करा.